Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 963777.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहराच्या वतीने आज सोलापूर शहरामध्ये संविधानाच्या सन्मानार्थ भव्य असं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजची देशातली परिस्थिती बघता संविधानाची गरज ही देशाला खूप काळाची गरज झालेली आहे. त्याच्यामुळं असं संविधान हे देशात टिकलं पाहिजे, ह्याच हेतू आम्ही समोर ठेवून वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आज एक सायकल रॅली करून एक संदेश देत आहोत की सर्व सोलापूर शहरावासियांना की संविधानाचा सन्मान ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आता लढा दिला पाहिजे आणि हेच उद्देश ठेवून आज आम्ही हे रॅलीचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
पल्लवी प्रवीण सुरवसे, वंचित बहुजन आघाडी महिला शहराध्यक्ष, सोलापूर. आज आम्ही संविधानाच्या सन्मानार्थ सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. हे प्रत्येक वस्तीत, प्रत्येक प्रभागात जाऊन संविधानाचं काय महत्त्व आहे हे सांगण्यासाठी आम्ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि संविधान वाचलं तरच वंचित घटक आणि लोकशाही ही टिकून राहील. जर संविधानामध्ये काही बदल करत असतील, आता उत्तराखंडमध्ये आणि काश्मीरमध्ये त्यांनी कोणत्या तरी कायद्यात बदल केलेला आहे, पण हे तिथं तिथं चालत असेल तर महाराष्ट्रात आम्ही हे अजिबात होऊ देणार नाही. प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आम्ही आहोत आणि वंचित बहुजन आघाडी ही संविधानाला धक्का लागू देणार नाही आणि आम्ही मरेपर्यंत संविधानाचं रक्षण करू.
संविधानाच्या सन्मानार्थ तुम्ही आज रॅली काढतायत, ही चांगली गोष्ट आहे. पण ज्या पद्धतीनं तुम्हाला प्रतिसाद मिळायला पाहिजे किंवा सायकलस्वार तुमच्या पाठीमागे जर पाहिलं तर एक 10-12 लोक आहेत, याला प्रतिसाद मिळाला नाही असं तुम्हाला वाटतं का? त्याचं कारण काय?
ह्याचं कारण म्हणजे सर, आम्हाला परमिशन दिली गेलेली नाही. काही कारणास्तव ते स्थगित ठेवल्यात. नाही म्हणून नाही पण म्हणत नाहीत, आहे पण म्हणत नाहीत, स्थगित ठेवलेलं आहे. आम्ही गेल्या 8 दिवसाखालीच परमिशन मागितलेली आहे. आणि इतर जे मुलांच्या 10वी 12वीचे पेपर चालू आहेत, त्या मुलांच्या ह्याच्यावर कुठलाही म्हणजे आरोप किंवा म्हणजे कायद्याने गुन्हा दाखल होऊ नये यासाठी आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांनाच फक्त यात सामील करून घेतलेलं आहे. आणि 10-12 का असेना, आम्ही प्रचार तर करू, घराघरात तर पोहोचू, त्यात त्यांच्यात काही बदल होईल आणि मुलांचं शिक्षण महत्त्वाचं आहे, त्यामुळे आम्ही एवढ्या जणांनाच घेऊन रॅली.